हल्ली धकाधकीच्या जीवनामध्ये आपण दैनंदिन आहार घेत असतो, वेगवेगळे पदार्थ खात असतो, पण यामध्ये काही असे विषारी घातक पदार्थ आहेत जे आपल्या शरीरामध्ये जातात आणि ते आपल्याला कळत सुद्धा नाही किंवा जेव्हा ज्या त्याचे जास्त साईड इफेक्ट होतात अशा वेळी आपल्याला त्याचा अंदाज येतो की आपण हे खाल्ल्यामुळे आपल्याला हे नुकसान झालं आहे. पण असेच काही पदार्थ आज मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेत असता पण त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट माहिती नसतात. तर हे फक्त साईड इफेक्टच नाही तर हे एक विषारी घातक Poison आहे, कारण हे जर आपण खाल्लं तर आपल्याला मृत्यूला देखील सामोरं जावं लागू शकतं. तर हे कोणते पदार्थ आहे? तर यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे जायफळ. हो, तर तुम्ही म्हणाल जायफळ तर आपण खातोच, पण हो, जायफळ हे एक Poison आहे. पण ते कसं? तर यामध्ये एक मायरिस्टिन नावाचं कंपाऊंड प्रेझेंट असतो. जेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये जायफळ खातो, हे जे मायरिस्टिन नावाचं कंपाऊंड आहे ते आपल्या पूर्ण शरीरामध्ये ॲक्टिव्ह होतं आणि ते पूर्ण नर्वस सिस्टीममध्ये पसरतं. जेव्हा हे नर्वस सिस्टीममध्ये हे कंपाऊंड पसरलं जातं तेव्हा ते पॉइझनच्या स्वरूपामध्ये सगळ्या बॉडीमध्ये पसरलेलं असतं. म्हणून तुम्हाला जायफळ हे जास्त प्रमाणामध्ये खाणं टाळायचं आहे. तर आपण जायफळ हे मसाल्यांच्या स्वरूपात, पोळ्यांना किंवा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये टाकत असतो, खात असतो, पण हे आपण एक किंचित प्रमाणामध्ये वापरतो, खातो. पण हे जायफळ जर जास्त अतिप्रमाणात खाल्लं तर हे आपल्याला मृत्यूला देखील सामोरं नेऊ शकतं. तर रिसर्चमध्ये हे सुद्धा सिद्ध झालं आणि की एक वीस वर्षाची मुलगी होती, तिने चारशे ग्रॅम जायफळची पावडर करून ठेवली होती आणि तिने ही पावडर मिल्कशेक म्हणून दुधामध्ये मिक्स करून पिली. तर याचा तिच्या शरीरावर इतका वाईट परिणाम झाला की त्या मुलीला मृत्यूला सामोरं जावं लागलं. अशाच दुसऱ्या केसमध्ये एक छत्तीस वर्षाची महिला होती, तिने सुद्धा दहा ग्रॅम जायफळ हे पाण्यामध्ये आणि दुधामध्ये मिक्स करून पिलं तर तिला चक्कर येऊ लागला, पॅरालिसिस आल्यासारखं तिला फील व्हायला लागलं होतं, उलट्या झाल्या, ती बेशुद्ध झाली. तिला एक ते दोन तास तिला समजतच नव्हतं नक्की तिला काय होतं, म्हणजे एक पूर्ण वेगळ्या नशेमध्ये गेल्यासारखं तिला फील होत होतं. म्हणून तुम्ही जायफळ हे जास्त प्रमाणामध्ये कधीच खाऊ नका, ते तुम्हाला तुमचा जीव गमवावा देखील लागू शकतो. दुसरा घातक पदार्थ आहे तो म्हणजे हिरवा बटाटा. या हिरव्या बटाट्यामध्ये क्लोरोफिल आणि सोल्युनियस नावाचं पिगमेंट प्रेझेंट असतं. हे जे क्लोरोफिल आहे ते आपल्या शरीराला एवढं नुकसानदायक नाहीये. सोल्युनेस नावाचा घटक आहे तो आपल्या शरीरामधला जाऊन पूर्ण नर्वस सिस्टीमला डॅमेज करतो. हा एक न्यूरोटॉक्झिक घटक आहे, म्हणजे यामुळे आपल्या मेंदूच्या नसा सुद्धा बंद पडू शकतात, ब्लॉक होऊ शकतात. एवढा विषारी घातक हा पदार्थ आहे. तर हिरव्या बटाट्यामध्ये हे दोन कंपाऊंड प्रेझेंट असल्यामुळं हे एक पॉइझनचं रूप घेतं. त्यामुळे तुम्हाला भाजीसाठी हिरवा बटाटा हा अजिबात वापरायचा नाही, ते पूर्णपणे वापरायचं टाळायचं आहे. जर काही बटाट्यांमध्ये अर्धा हिरवा भाग असेल, अर्धा बटाटा हा हिरवा असेल तर तो तुम्हाला कापून फेकून द्यायचा आहे आणि तोही अशा सेफ जागी फेकून द्यायचा आहे जेणेकरून दुसऱ्या जनावरांनी देखील तो खाल्ला नाही पाहिजे. ज्या बटाट्यांमध्ये अर्धे बटाटे कच्चे असतात मग अशा बटाट्यांमध्ये हा जो सोल्युनियस नावाचा जो विषारी घटक असतो तो पूर्ण बटाट्यामध्ये पसरलेला असतो का? तर नाही.
तो जिथे जिथे फक्त अर्धा कच्चा बटाटा आहे अशा ठिकाणीच तो सोल्युनेस नावाचा जो विषारी घटक आहे तो त्या जागी प्रेझेंट असतो, तो तिथंच अस्तित्वात असतो. त्यामुळे तुम्हाला तो अर्धा बटाटा कापून फेकून द्यायचा आहे, तो भाजीसाठी वापरायचा नाही. की अर्धा किलो कच्च्या बटाट्यांची भाजी जरी खाल्ली तरी तुम्हाला यामुळे चक्कर येऊ शकते, पित्त होऊ शकतं, ॲसिडिटी होऊ शकते, तुलिसिस झाल्यासारखं फील होऊ शकतं, तुम्ही कोमामध्ये सुद्धा जाऊ शकता आणि तुमच्या पोटामध्ये दुखू शकतं. आणि पदार्थ आहे तो म्हणजे कडू बदाम. बदाम तर आपण सगळेच खात असतो, पण बदामाचे दोन प्रकार असतात. एक नॉर्मल आपण जे दुकानामध्ये खातो ते बदाम आणि दुसरे म्हणजे कडवे कडवट बदाम असतात, जे खाल्ले की लगेच कडू लागतात. असे जे कडू बदाम असतात अशा बदामांमध्ये हायड्रोजन सायनाइड नावाचा घातक विषारी पदार्थ हा तिथं असतो. कारण हे कडू बदाम जर आपण खाल्ले तर हे आपल्या शरीरामध्ये हायड्रोजन सायनाइड हे आपल्या शरीरामध्ये जाऊन टॉक्झिसिटी सगळीकडे पसरवू शकतं आणि पूर्ण शरीरामध्ये हे विष आपल्या शरीरामध्ये जाऊन आपल्याला मृत्यूला पण सामोरं जावं लागू शकतं. हे आठ ते दहा कडू बदाम खाल्ले तर तुम्हाला चक्कर येऊ शकते, उलटी होऊ शकते आणि यामुळे पोटदुखी होऊन तुम्हाला ॲडमिट सुद्धा व्हावं लागू शकतं. तीस ते चाळीस कडू बदाम खाल्ले तर हे यामधलं जे हायड्रोजन सायनाइड आहे हे तुमच्या शरीरामध्ये जाऊन तुम्हाला एका तासाच्या आतमध्ये हे तुम्हाला मृत्यूपर्यंत नेऊ शकतं. त्यामुळे हे कच्चे बदाम, कडू बदाम एवढे विषारी आणि घातक असतात, ते तुम्हाला खाणं पूर्णपणे टाळायचं आहे. तर चौथा पदार्थ आहे तो म्हणजे राजमा. यालाच आपण लाल घेवडा किंवा वाघ्या घेवडा देखील म्हणतो. जो राजमा आहे यामध्ये लॅक्टिक नावाचा टॉक्झिक सबस्टन्स प्रेझेंट असतो. तर हा जो राजमा असतो आपण हा अर्धवट शिजलेला जेव्हा खातो किंवा जेव्हा तो अर्धवट शिजलेला असतो अशा वेळी हे लॅक्टिक नावाचा टॉक्झिक सबस्टन्स त्याच्यामध्ये तयार होतो आणि तो आपल्या शरीरामध्ये गेल्यावर आपलं पोट दुखतं, उलटी येते, चक्कर येते, अशक्तपणा येतं आणि आपल्या शरीरामध्ये हे सगळे टॉक्झिक पसरतं. त्यामुळे तुम्हाला राजमा हा नेहमी पूर्णपणे शिजवून खायचा आहे आणि आपण राजमा किंवा हे घेवडे जेव्हा खात असतो तेव्हा ते शिजवूनच खात असतो. पण जेव्हा ते अर्धवट शिजल्या जातात, अर्धवट कच्चे असतात, अशा वेळी याच्यामध्ये लॅक्टिक नावाचं सबस्टन्स हे प्रेझेंट असतं आणि हे टॉक्झिक असल्यामुळे ते आपल्या शरीरामध्ये जाऊन विषारी रूप घेतं. त्यामुळे राजमा हा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. त्याला जेव्हा आपण हा राजमा पूर्णपणे शिजवून घेतो तेव्हा त्याच्यामध्ये लॅक्टिक नावाचं जे विषारी सबस्टन्स आहे ते मरून जातं, ते पूर्णपणे निघून जातं. त्या तेव्हा तो राजमा आपल्याला खाण्यासाठी फायदेशीर ठरतो. म्हणून तुम्हाला राजमा हा नेहमी खाताना पूर्णपणे शिजवून खायचा आहे. जर पाचवं सबस आता पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे ब्राऊन राईस. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, ब्राऊन राईस. तुम्ही म्हणाल ब्राऊन राईस हा तर हेल्थसाठी चांगला असतो. हो, नक्कीच हेल्थसाठी हा ब्राऊन राईस चांगला असतो, तो खाल्ला देखील पाहिजे. पण हा जो ब्राऊन राईस आहे यामध्ये आर्सेनिक नावाचा सबस्टन्स हा एक टॉक्झिक सबस्टन्स असतो, तो प्रेझेंट असतो यामध्ये. तर हा ब्राऊन राईसमध्ये हा आर्सेनिक नावाचा जो टॉक्झिक सबस्टन्स आहे तो जास्त प्रमाणामध्ये प्रेझेंट असल्यामुळं तो आपल्या शरीराला घातक ठरतो. तर हा ब्राऊन राईस मग आपण खायचा की नाही?
तर नक्कीच हा ब्राऊन राईस आपण नक्की खायचा. पण तो ब्राऊन राईस खाण्याच्या आधी त्याला एक सहा ते सात वेळा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुतलं पाहिजे. त्या ब्राऊन राईसला पूर्णपणे वॉश केलं पाहिजे, छान क्लीन करून त्याला आपण खाल्लं पाहिजे. तर आता ब्राऊन राईस आणि व्हाईट राईस यामध्ये काय फरक आहे? तर व्हाईट राईसमध्ये जो पांढरा तांदूळ आहे आपला, त्या पांढऱ्या तांदळामध्ये सुद्धा हे आर्सेनिकचे सबस्टन्स असतात, पण ते कमी प्रमाणामध्ये असतात. जेव्हा भाताची शेती केली जाते तेव्हा त्या शेतीमध्ये आर्सेनिक नावाचे खतं टाकले जातात, वेगवेगळ्या प्रकारची खतं टाकले जातात. आता ही खतं तर सगळ्याच पालेभाज्यांना, सगळ्याच धान्यांवर ही खतं टाकली जातात. तेव्हा भाताचा प्रश्न येतो तेव्हा भातामध्ये हे जे आर्सेनिक नावाचं जे सबस्टन्स असतं ते जास्त ॲब्झॉर्ब करण्याची कॅपॅसिटी या तांदळांमध्ये असते, त्यातली त्यात हे ब्राऊन राईसमध्ये जास्त असते. हे तांदूळ जेव्हा प्रोसेस केलं जातं तेव्हा या प्रोसेसच्या वेळी पांढऱ्या तांदळामधला आर्सेनिकचा जो टॉक्झिक सबस्टन्स आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि ब्राऊन राईसमध्ये तसा हा सबस्टन्स पूर्ण निघत नाही, ब्राऊन राईसमध्ये तो तसाच राहतो. त्यामुळं हा भात खाताना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या गावावरून, कोणत्या शहरातनं, कोणत्या राज्यातनं हे व्हिडिओ पाहता ते देखील मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या कोणत्या शहरांपर्यंत पोहोचत आहेत. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.